यंदा चार ऑगस्ट आषाढ अमावस्या आहे तिलाच दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असे म्हणतात या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो तसे करणे हे या परंपरेचा एक भाग आहे परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी त्यामागील शास्त्र जाणून घेऊ अमावस्याच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो तसेच दानथर धर्मही केला जातो प्रत्येक अमावस्याचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे महत्व आहे ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते असा उत्सव उत्सवप्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही देव साध्य करतो आणि हेतूही साध्य करतो दीप अमानिमित्त या दीप दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते तसेच किडा मुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे हा दिवा गोळाच्या पाण्यात बनवल्याने ले, इतका स्व चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो मनुष्याला सण वार एक वेळ लक्षात राहणार नाहीत परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाहीत कणकेचे दिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या प्रकार परंपरेची आठवण करून देतात सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात एवढा तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिक आहे या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले असता त्याची चव आणखी छान हो लागते हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पित्र आणि अन्य सूक्ष्मजीव जीवाणू का बरे तृप्त होणार नाहीत यासाठीच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे प्रयोजन केले जाते तुम्ही सुद्धा हे दिवे बनवण्यास उत्सुक असाल तर त्याची कृती पुढीलप्रमाणे आहे तर चला तर मग दीपपूजेचे दिवे बनवूया वाटे गुळ गुळ बुडेल एवढे पाणी घेऊन गुळ पूर्णपणे वितळवून घ्यावा एक वाटी कणिक अर्थात गव्हाचे पीठ घेऊन त्यात चिमुटभर मीठ दोन चमचे तूप कणकेत एकत्र करून गरज लागेल त्याप्रमाणे गुळाचे पाणी टप्प्याटप्प्याने घालून कणिक तिंबून घ्यावी त्याचे पुऱ्यांसाठी करतो एवढे गोळे करून त्यांना दिवा पण तिचा आकार द्यावा एका चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्यात दिवे ठेवावे एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यावर अलगद राहील अशा बेताने चाळणी ठेवावी आणि वर ताट ठेवून पातेले झाकावे हे दिवे इडली पात्रातही करता येतील जवळपास मी वीस मिनटे दिवे शिजू द्यावेत आणि मग गॅस बंद करून दिवे थोडे गार झाल्यावर त्यात तो साजूक तूप घालून खावेत हे होते दीपपूजेच्या अमावस्यांचे